नमस्कार मित्रांनो, बकासूर प्रेमींसाठी खुशखबर. बकासूर आणि राजा हा फुरसुंगीच्या मैदानावर गट क्रमांक दोनमध्ये विजयी ठरलेले आहेत. हे गट पास झालेले आहेत बकासूर आणि राजा. आणि बकासूर आणि राजाच्या विरोधात रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि यवतमाळचा लक्षा यांमध्ये लढत झाली आणि यामध्ये बकासूर आणि राजा हे विजयी ठरलेले आहेत मित्रांनो. तर रणजित सर निंबाळकर यांनी बकासूरच्या दोन नंबरच्या गटामध्ये गाडी नव्हती झुपायला पाहिजेत, परंतु त्यांनी गाडी झुंपली आणि सर्जाला पुन्हा एकदा हार पत्करावी लागली आहे दुसऱ्या गटालाच. तर पाहूया पुन्हा एकदा रणजित सर निंबाळकर हे सर्जाला दुसऱ्या गटामध्ये पळवतात का ते समजेलच आपणास. परंतु सध्या तरी बकासूर आणि राजा हे गट पास होऊन सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते की रणजित सर निंबाळकर हे बकासूरच्या विरोधातच गाडी दोन तीन मैदानावर झुपत आहेत आणि मागील एका मैदानावर सुद्धा गटामध्येच बकासूरने सर्जाला मात दिली होती आणि या मैदानावर सुद्धा गट क्रमांक दोनमध्ये जुंपली गाडी सर्जाची आणि सर्जाला हार पत्करावी लागलेली आहे. तर रणजित सर निंबाळकर यांनी हे टाळणे आवश्यक आहे, कारण बकासूर हा बकासूरच आहे. थोड्या का नाही होई फरकामध्ये, परंतु बकासूर हा वेग वाढवत असतो. आज तरी त्याला पाहिजेल असा पायरासुद्धा नाही, तरीसुद्धा सर्जाला येथे मात भेटलेली आहे. धन्यवाद.